नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता हल्ली गाजर आता बाजारात भरपूर मिळायला लागले आहे. तर आपल्या आरोग्यासाठी उत्तम असं आज आपण बनवतोय गाजरचा हलवा. चला तर मग पाहूया. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊया. मी घेतले आहे 1 किलो गाजर, अर्धी वाटी साय, 1 वाटी दूध, तूप घेतलाय 1 वाटी छोटी वाटी, साखर घेतली 1 वाटी आणि 4 वेलची वेलदोडे आणि बदामाचे काप आणि काजूचे काप. तुम्ही साखर ही 1 किलोला 250 ग्रॅम घेऊ शकताय, कमी जास्त तुम्ही करू शकताय. तर आपण ही गाजर आहे, हे गाजरचा जो पुढचा भाग आहे हा असा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मागचा खराब असेल तो भाग काढून घ्यायचा आहे. आणि हे जे बारीक केस असतात हे आपल्याला असे असे सुरीने असे साफ करून घ्यायचे. अशा प्रकारे हे अशी जे व्यवस्था आहे ते काढून घ्यायचे घाण आणि याचे असे आपल्याला असे मीडियम असे तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे असे. आता आपण हे सर्व गाजरांचे असे तुकडे साफ करून घेऊ. आता हे आपण सर्व साफ करून याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याला परत स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. आता आपण हे सर्व गाजर स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे. तर आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तूप टाकलं 1 चमचा आणि आपण हे बदामाचे काप तळून घेऊया. काजूचे पण काप टाकते. काजू बदाम हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता अगर घरी असल्या तुमच्या तर, नाही असतं तर नाही घातलं तरी चालतं.
तर यामध्ये आणखी एक चमचा तूप घातलाय आणि हे गाजर मी आता यामध्ये घालते. आपण यामध्ये साखरही घालून घेऊ. तुम्हाला जशी गोड पाहिजे असला तसं तुम्ही साखर वाढवू शकता, कमी जास्त करू शकता, कारण गाजरमध्ये गोडवा असतो, त्यामुळे साखर थोडी लागत नाही आपल्याला. तर याच्यासोबत आपण हे वेलदोडे आहे, हे थोडेसे क्रश केले मी, अख्खेच घालते, थोडेसे जाडे भरड केलेले, त्याच्याने सुंदर अशी चव येणार आहे आपल्या हलव्याला. आपल्या गाजरालाच पाणी सुटणार आहे आणि यामध्ये आपण आता थोडं दूधही घालणार आहोत, 1 कप. तर आपण 1 कप दूध घातलेलं आहे. दूध आणि आपल्या घरातली जी दुधावरची साय आहे ती घातल्यामुळे आपल्याला खवा वेगळा असा आणायची गरज नाही आहे, तर खव्यासारखीच चव आपल्या गाजराच्या हलव्याला येणार आहे. तर आता हे छान असं परतून झालेलं आहे. तर आता मी याला कुकरच्या आपण शिट्ट्या होऊ 4 ते 5, मी झाकण लावते आता. आता 4 ते 5 आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकर उघडून बघूया. तर आपले गाजर छानपैकी असे शिजलेले आहे. आणि हे सर्व गाजरला सुटलेलं पाणी आहे. तर आता आपल्याला हे पुन्हा गॅसवर पूर्ण हे मॅश करत करत शिजवून घ्यायचं आहे.
तर आता ह्यावेळेस आपण असं हे असं पावभाजीचं मॅशर असतं याच्याने करू शकतो. हे बघा. तर आपण कुठली भांडी भरवत नाही म्हणून एकाच भांड्यामध्ये आपलं कमी वेळामध्ये आपण करतोय, अगदी घरातल्या साहित्यामध्ये. आता ह्या स्टेजला हे काजू बदाम आपण फ्राय केलेले हे पण टाकते. यातले थोडे मी काढून ठेवले आहे वरतून सजावटीसाठी टाकायला. आणि आता आपण ह्या स्टेजला ही जी मलाई आपण घेतलेली होती ही घालते. तर ह्या स्टेजला आपण थोडंसं तूपही घालून घेऊया, 1 चमचा. किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता ह्यातलं हे पूर्ण जे पाणी ते आटलं गेलेलं आहे. हे बघा. आणि आपला हलवा ऑलमोस्ट तयार होत आला आहे. कलर सुंदर आलेला आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान येतोय. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. रेडी झालेला आहे आपला हलवा. अशा प्रकारे आपला हलवा आपण बनवलेला आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि आपल्या घरातल्या साहित्यात इन्स्टंट असा. तुम्ही करून बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.